जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. तर नेहमीप्रमाणे आज तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे आणि आजच्या साड्या खास कशासाठी असणार माहिती का? कारण की ह्या साड्यांमध्ये तुम्ही खूप जास्त प्रमाणापेक्षा जास्त प्रॉफिट मार्जिन लावू शकतात. कारण की आपल्याकडून जे व्यापारी पर्चेसिंग करताय ना, ते लोक दोनशे ते तीनशे टक्के प्रॉफिट लावून विकताय. तर तुम्ही विचार करू शकतात की रिटेल स्टोअरवर ह्या साड्या किती धूम करणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला पोझिशन प्रिंटमध्ये सुंदर सुंदर व्हरायटी बघायला मिळून जाणार आहे आणि एकच डिझाईनमध्ये तुम्हाला इतके सारे कलर ऑप्शन मिळतील. आता ह्याचा एक अजून एक कलर आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि ह्यामध्ये भरपूर सारे तुम्हाला ऑप्शन मिळणार आहे. डिझाईन ऑप्शन याच फॅब्रिकमध्ये भरपूर भरमसाठ तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आणि प्राइस रेंजबद्दल बोलायचं म्हटलं तर प्राइस रेंज जी आहे तुम्हाला मीडियम टू हाय प्राइस रेंजमध्ये या साड्या मिळणार आहेत आणि क्वालिटी शंभर टक्के मिळणार आहे. आता एक साडी सुद्धा तुम्हाला ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली आयडिया मिळेल की साड्या कोणत्या पद्धतीने कशा असणार आहेत. बघू शकतात तुम्हाला विस्कॉसचं फॅब्रिक मिळणार आहे आणि विस्कॉसच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि खूप छान सुंदर प्रतीच्या अशा या साड्या असणार आहे. बघू शकतात प्रॉपरली फिनिशिंग सोबत तुम्हाला या साड्या मिळत आहे आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की प्रॉपरली चारी बाजूंना तुम्हाला असं कापड लावून व्यवस्थित तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग मिळते. आता ही साडी थोडी ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली याचा लुक वाईज आयडिया मिळून जाणार आहे. आणि ब्लाऊज पीस जे आहे ते कॉन्ट्रास्टच्या कॉम्बिनेशनमध्ये मिळणार आहे. ब्लाऊज पीसमध्ये सुद्धा तुम्हाला मस्त छान अशी बॉर्डर वगैरे आणि बुट्ट्यांचं काम सर्व काही मिळून जाणार आहे. आता इथे बघू शकता की पोझिशन प्रिंट कशाला म्हणतात. आता मी तुम्हाला थोडं थोडक्यात सांगते की पोझिशन प्रिंट कशाला म्हणतात. पोझिशन प्रिंट म्हणजे काय की हा बेस जो फॅब्रिक असतो ना, त्या फॅब्रिकला डाईंग केलं जातं. डाईंग म्हणजे रंगवणे. तर बेस फॅब्रिकला रंगवल्यानंतर त्यानंतर त्याला जे आहे मशीनमध्ये विविंग केलं जातं. विविंगमध्ये हा जो पूर्ण कॉन्सेप्ट तुम्ही बघताय ना, हा पूर्ण कॉन्सेप्ट असतो थीम बेस्ड कॉन्सेप्ट. हा मशिनरीमध्ये ऑलरेडी त्याला कोडिंग केलेलं असतं आणि मग त्यानंतर ही साडी जी आहे ती प्र पर्टिक्युलरली त्याच ठिकाणी तशीच प्रिंट जशीच्या तशी केली जाते आणि हे उमटवलं जातं मशीनमध्ये, याची विविंग होत असते. तर याला म्हणतात पोझिशन प्रिंट. तर ह्या सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या साड्या, याच्यामध्ये तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन करायचं असेल, म्हणजे समजा की जी साडी मी विअर केलेली ह्यामध्ये तुम्हाला जे हेवी वर्क दिसतंय, आता मोत्यांचं वर्क झालं, कटदाण्यांचं वर्क झालं किंवा सिक्वेन्सचं वर्क झालं, तर हे वर्क तुम्हाला ॲडिशनल ह्या साड्यांमध्ये हवं असेल तर तसं सुद्धा करून मिळणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला कस्टमाइज करायचं आहे तसं सुद्धा आपल्याकडून करून घेऊ शकतात. कमीत कमी तीनशे पन्नास पीसेसची तुम्हाला ऑर्डर द्यावी लागेल आणि त्यामध्ये तुम्हाला जसं हवं तसं मनासारखं तुम्ही सर्व काही प्ले करू शकता. आता बघू शकतात ह्या साड्यांमध्ये तुम्हाला मस्त हेवी टेशल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे आणि कलर ऑप्शन खूप छान छान असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला डार्क कलर हवे, लाईट हवे, तर सर्व प्रकारचे कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहे. फुल्ली लेंथ साड्या आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाहीये.
हायटेड वुमन जरी असणार तुम्ही किंवा हेल्दी वुमन जरी असणार तरी सुद्धा तुम्हाला एकदम परफेक्टली बसतील अशा साड्या, कारण की साड्या अनलिमिटेड लेगसी आहे आपली, कधीही न संपणारी ही लेगसी आहे. तर ही लेगसी जी आहे ती तुम्ही सुद्धा जर साड्या विअर करत असणार तर तुम्ही समजू शकतात की अशा पद्धतीच्या साड्या विअर करायला आपल्या स्त्रियांना किती जास्त आवडतं. आणि ह्या साड्या अशा आहेत ना की बघता क्षणी आवडतील अशा साड्या आहेत. आता तुम्ही सुद्धा तुमचा बिझनेस असेल तर डमीजला, मिनी क्वीनला विअर करून सुद्धा या साड्या ठेवू शकतात. अशा साड्या आहेत ना, तर मी तर या साड्यांच्या प्रेमात पडलेली आणि मी खूप वेळेस या साड्या विअर करते. खूप कम्फर्टेबल आणि इझी टू विअर आणि इझी टू कॅरी अशा या साड्या असणार आहे. कलर ऑप्शन सुद्धा याच्यामध्ये खूप छान छान आहे. डिझाईन ऑप्शन भरमसाठ तुम्हाला मिळणार आहे. पर्टिक्युलरली याच साड्यांमध्ये आपल्याकडे चारशे ते पाचशे डिझाईन ऑप्शन अवेलेबल आहे. तर वाट कसली बघताय, स्क्रीनवर नंबर दिलाय तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे. रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते फुकट आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट सुद्धा मिळणार आहे. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपले येणारे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळणार आहे, त्यामुळे लगेचच सबस्क्राईब सुद्धा करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे सांगायला विसरू नका. तर आता इथे तुम्ही बघू शकतात की हा पिंक कलर, राणी कलर तर ह्या साड्यांमध्ये सगळ्यात जास्त उठून दिसणारा कलर आहे आणि याच्यासोबत तुम्हाला फोटोजची soft copy, hard copy, modelling शूटचे videos सर्व काही अवेलेबल होणार आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला कोण अवेलेबल करून देऊ शकतं? एक मॅन्युफॅक्चरर, ज्याची फॅक्टरी असेल तोच व्यक्ती तुम्हाला हे सर्व काही देऊ शकतो. तर फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला हे सर्व परचेसिंग करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे, व्हिडिओ कॉल करू शकता, कॉल करू शकता, मेसेज करू शकता, डी एम करू शकता. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता आणि व्हिजिट सुद्धा करू शकता. Ashirvad textile market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण येण्याचा प्लॅन असेल एकदा कॉल मेसेज करून नक्की या, कारण की आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला दुकान कुठे आहे, शॉप कुठे आहे, फॅक्टरी कुठे आहे शोधण्याची गरजच नाही. तुम्हाला नेण्यासाठी येतील आणि सोडण्यासाठी सुद्धा येणार आहे. त्यामुळे एकदा तर तुम्ही इथे नक्की कॉन्टॅक्ट केला पाहिजे. तुम्हाला अनबिलिव्हेबल आणि शॉकिंग रेटमध्ये सर्व काही मिळणार आहे आणि विश्वास बसणार नाही अशा प्राइस रेंजमध्ये तुम्ही साड्या खरेदी करू शकता आणि मनासारखं प्रॉफिट सुद्धा कमवू शकतात. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बघायचे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय Maharashtra. Thank you so much.